Hello everyone, welcome to the Trade in Fin. सुरुवात करतोय आपण post market analysis पासून. कालची जी आपल्या analysis ची व्हिडिओ होती त्याच्यामध्ये आपण चार प्रकारचे सिनारिओज डिस्कस केले होते. त्याच्यामध्ये एक फ्लॅट ओपनिंगचा होता, त्यानंतर एक गॅप डाऊन ओपनिंगचा होता, एक गॅप अवे ओपनिंगचा होता आणि एक गॅप अप ओपनिंगचा. असे टोटल चार प्रकारचे सिनारिओज आपण काल लक्षात घेतले होते. त्याच्यामध्ये आज nifty ने खरं तर कमाल केली की nifty ने दोन scenarios at a time add केले. ते म्हणजे काल आपलं असं डिस्कशन झालं की समजा जर हेवी गॅप डाऊन जर ओपन होत असेल, साधारण बावीस चारशे बत्तीसच्या खाली जर ओपनिंग करत असेल तर बावीस चारशे बत्तीस ला आपण एक लक्षात घेऊ शकतो की बावीस चारशे ला call साईडला ओपन इंटरेस्ट जमा होतोय की नाही होतोय. जर call साईडला ओपन इंटरेस्ट जमा होत नसेल, इव्हन put साईडमध्ये हेवी ओपन इंटरेस्ट जमा झाला असेल तर खूप ऑब्व्हियस आहे, खूप म्हणजे खूपच साधारण अशी गोष्ट आहे की तिथून आपल्याला सेलिंग करायची नाही, आपल्याला बाय करतच वरती जायचं, आपल्याला लॉंग करूनच वरती जायचं. सो ज्याप्रमाणे nifty ची पहिलीच कॅन्डल जी एकदम अशी बुलिश अशी होती, साधारण बावीस हजार चारशे बत्तीस पासून ते त्याने बावीस हजार पाचशे तीनचा एरिया जवळजवळ एक ते दोन कॅन्डल मध्ये कॅप्चर केला. तर त्याचं रिझन काय होतं ते आपण पहिला option chain मध्ये बघणार आहोत. option chain मध्ये तुम्हाला लक्षात येईल सकाळी नऊ पंधरा ते साधारण नऊ तीसच्या आसपास, नऊ सत्तावीस इथे इथे तुम्हाला टाइम बघायला मिळेल बघा, नऊ सत्तावीसच्या आसपास बघताय तुम्ही बावीस हजार चारशे ला हेवीली ओपन इंटरेस्टची रायटिंग झाली. म्हणजे जर याची जर व्हॅल्यू बघितली आपण, put साईडला ऑलमोस्ट सत्तेचाळीस लाखाचा ओपन इंटरेस्ट ऑलरेडी होता, जो की कालपासून कॅरी फॉरवर्ड होता, आणि ओआय चेंज झाला होता साधारण सात लाख क्वांटिटीचा किंवा सात लाखांचा सात लाखांचा ओआय चेंज सकाळी साधारण नेक्स्ट पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये झालेला आहे. तेच जर call साईडला बघायला गेलं तर बावीस हजार चारशेच्या call साईडला एकवीस लाख ओपन इंटरेस्ट जमा होता, जो की कालचा कॅरी फॉरवर्ड होता, आणि कॉलच्या ओआय चेंज मध्ये तुम्हाला बघायला मिळेल फक्त तीन लाख ओपन इंटरेस्ट तिथे जमा झाला. खूप साधारण अशी गोष्ट आहे, जर एखाद्या लहान मुलाला जरी सांगितलं की बाबा याच्यामध्ये ओपन इंटरेस्ट जर कोणता मोठा आहे हे जर बघायचं असेल, जर त्या लहान मुलाला जरी विचारलं तरी तो लगेच सांगेल की put साईडला ओपन इंटरेस्ट खूप जास्त आहे. ऑब्विस गोष्ट आहे, put साईडला जर ओपन इंटरेस्ट जास्त असेल तर मार्केट हा सपोर्ट घेऊनच वरती येणार, ना की तो तोडणार.
आता होतं काय, हा जो दिसणारा जो ओ I change आहे, हा जो दिसणारा जो ओ I change आहे, हा ओ I change दिसतोच कधी मुळात तीन मिनिटांनंतर, म्हणजे हा डिलेड असतो, हा डिले असतो. मग प्रेडिक्ट कसं करायचं की इथूनच मार्केट वर जाणार आहे? तर आपल्याला बघायचं हे की नऊ पंधराच्या आधी नऊ ते नऊ सात या सात मिनिटांमध्ये एक प्री प्री ओपनिंग लॉन्च असतो मार्केटचा, जो की आपल्याला आधीच सांगतो की कोणत्या ठिकाणी ओपन होणार आहे. त्याने ओपनिंगच दिली बावीस हजार चारशेच्या आसपास. चार्टवर एकदा आपण त्याला कन्फर्म करू की नक्की ओपनिंग कुठे झाली होती. बघा इथे तुम्हाला बघायला मिळेल बावीस हजार चारशे चार चा लो आहे, हा बावीस हजार चारशे चार चीच ओपनिंग आहे. म्हणजे अशा ठिकाणी ओपनिंग झाले ज्या ठिकाणी सर्वात हायेस्ट ओपन इंटरेस्ट ऑलरेडी जमा आहे put साइडमध्ये, आणि हे सगळे नऊ पंधरा ते नऊ सत्तावीसच्या मधला डेटा आहे. असं पण नाही की आपण काहीही जे मनात येईल ते बोलतोय. या टॉपिकला प्रूफ करण्यासाठी आपल्याकडे ओपन इंटरेस्टचा डेटा आहे जो की आपण सेन्सिबल मध्ये बघतो. जर तुम्हाला सेन्सिबल मध्ये जर तुम्हाला डेटा बघायचा असेल तर तुम्ही जो कोणता तुमच्याकडे ब्रोकर असेल, अपस्टॉक्स, झेरोधा, तुम्ही तिथून लॉग इन करू शकता. आणि सेन्सिबल बघताय तुम्ही कशा प्रकारे त्याचा लोगो आहे, सेन्सिबल मध्ये तुम्ही लॉग इन करू शकता. सर्च करायचं असेल तर साधारण सेन्सिबल लॉग इन असा जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला पहिलाच ऑप्शन दिसेल. इथे तुम्ही लॉग इन करून हा डेटा मिळवू शकता आणि हा डेटा लाईव्ह असतो. कोणतीही option chain बघा, ओपन इंटरेस्ट हा तीन मिनिटांनीच अपडेट होतो. बट प्री ओपन इंटरेस्ट काय आहे, प्री मार्केटला म्हणजे जेव्हा मार्केट चालू होण्याच्या आधी ऑलरेडी किती इथे ओपन इंटरेस्ट जमा आहे ते जर बघायचं असेल तर ऑब्विस आपल्याला सेन्सिबल हा मदत करू शकतो. बघता तुम्ही put साईडला मार्केट नऊ पंधराच्या आसपास सत्तेचाळीस लाखांचा put चा ओपन इंटरेस्ट तिथे अवेलेबल होता. खूप साधी गोष्ट आहे. call साईडला इथं बघायला मिळेल तुम्हाला सर्वात हायेस्ट ओपन इंटरेस्ट जर कुठे असेल तर बावीस हजार पाचशे ला सर्वात हायेस्ट ओपन इंटरेस्ट call सेलरनी बनवून ठेवला होता. इव्हन बावीस हजार चारशे पन्नास ला सुद्धा put च्या ओपन इंटरेस्टनी कमान पकडली होती. बावीस हजार पाचशे ला आपण बघू शकतोय नऊ पंधराला साधारण बेचाळीस लाखाचा call चा ओपन इंटरेस्ट ऑलरेडी जमा होता, प्लस त्याच्यामध्ये नऊ सत्तावीसच्या आसपास दहा लाखाचा ओपन इंटरेस्ट तिथे आणखी जमा झाला. म्हणजेच काय, बावीस हजार पाचशेच्या वरती मार्केट दिसत नाही.
तर आपण वळूया एकदा चार्टकडे की चार्टमध्ये काय झालं बघा. बावीस हजार चारशेच्या आसपास मार्केटने पहिलीच कॅन्डल दिली, then त्याने एक थोडासा डाऊन ट्रेंड दिला आणि मग एक अप ट्रेंड आपल्याला बघायला मिळाला. मग मार्केटने बावीस हजार चारशे बत्तीस ला सपोर्ट का नाही घेतला, मधीच सपोर्ट घेऊन का पळाला? तर त्याचं कारण खूप सोपं होतं. इथे तुम्हाला बघायला मिळेल, काल जे आपण सिनारिओ डिस्कस केले होते, सिनारिओ नंबर एक आणि I think scenario number तीन और चार, याच्यामध्ये आपण असं डिस्कस केलं होतं की जर गॅप डाऊन ओपन झाला तर काय होऊ शकतो. तर त्यात आणखी एक टॉपिक असा होता की जर इथे खूप मोठा कन्सोलिडेशन फेज आहे तर मार्केट आतमध्ये आल्यानंतर एक छोटासा कन्सोलिडेशन करून मग एक सडन ब्रेक देऊ शकतो. हवं असेल तर कालच्या व्हिडिओचा रेफरन्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो, तुम्ही ही व्हिडिओ बघतच आहात. सो बेसिकली लक्षात आलाच असेल तुमच्या की कन्सोलिडेट केल्यानंतर त्यांनी या बॉक्सला breakout मिळाला. आपण आणखी एक टॉपिक याच्यामध्ये ठरवला होता, बावीस हजार पाचशे तीन पासून आपल्याला एक बाईंगची अपॉर्च्युनिटी या ठिकाणी तयार झाली. याचं कारण सुद्धा आपल्याला option chain मध्ये बघायला मिळेल. प्लस प्लस बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पासून आपल्याला एक सेलिंगची अपॉर्च्युनिटी मिळेल, हे आपण आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. कालच्या व्हिडिओचा तेवढीच लिंक मी तिथे टाकतो, तुम्ही ती पुन्हा एकदा व्हिडिओ बघा की बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पासून कशा प्रकारे सेलिंग झाली. आपण दोन ट्रेड केले, जो हा breakout होता या breakout नंतर आपण एक ट्रेड केला बावीस हजार पाचशे अठराच्या breakout नंतर ते बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत आपण हा ट्रेड कॅप्चर केला. त्याच्यानंतर लगेच इन्स्टंट बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पासून आपण एक सेलिंगची अपॉर्च्युनिटी बघितली ते बावीस हजार पाचशे अठरा पर्यंत. असे आपण दोन ट्रेड आजच्या दिवसात कॅप्चर केलेले. साधारण जर तुम्हाला दिवसाला पन्नास पॉईंट सुद्धा मिळत असतील तर आपण ते कॅप्चर करायला काही हरकत नाही, गरज नाहीये शंभर पॉईंट, दोनशे पॉईंट, अडीचशे पॉईंट कॅप्चर करायला पाहिजे. आपल्याला पन्नास पॉईंट मिळाले तरी खूप होतात. तर वळूया आपण आजच्या analysis कडे की आजच्या दिवसातला काय analysis आहे. इथे तुम्ही बघताय हा आजच्या दिवसातला डे लो आहे आणि हा आजचा डे हाय आहे. डे हाय ऑलरेडी आपण वीकली लेवलला मार्क केलेला आहे, ही वीकलीची लेवल आहे बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी. सो ही ऑलरेडी मार्क आहे. आता याच्या पुढचेच आपल्याला डिस्कशन करायचं आहे. तर वळूया टॉपिककडे, आपला first scenario, scenario number one. तर सिनारिओ आपल्याला असा आहे, जेव्हा मार्केट एक क्लोजिंग देतो, क्लोजिंग नंतर आपले चार सिनारिओज आपण प्रेडिक्ट करतो. ते म्हणजे flat opening, gap up opening, gap down opening आणि त्याच्यानंतर हेवी गॅप अप किंवा हेवी गॅप डाऊन. अशा प्रकारचे आपण चार टॉपिकवर analysis करतो. तर आता आपण पहिल्या टॉपिकला स्टार्ट करतोय, सिनारिओ नंबर वन, की जर उद्या nifty ने बावीस हजार पाचशे सातच्या आसपास जर ओपनिंग दिली, म्हणजे जर फ्लॅट ओपनिंग दिली तर काय होऊ शकतं.
बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ला पहिल्यांदा एक रिजेक्शन इथं मिळालेला आहे, ऑलरेडी एक रिजेक्शन मिळालेला आहे. जर पुन्हा जर तो पुन्हा प्रयत्न करतोय, अगेन फर्स्ट कॅन्डल मध्ये पहिल्याच एका कॅन्डल मध्ये तो ही रेंज कंप्लीट करू शकतो. त्याच्यासाठी ही नथिंग रेंज आहे, फक्त ऐंशी पॉईंटची रेंज आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी पॉईंटची रेंज त्याला कंप्लीट करणं नथिंग आहे. दिवसाच्या फर्स्ट कॅन्डल मध्येच तो कंप्लीट करू शकतो. तर समजा जर फ्लॅट ओपन झाला, फ्लॅट ओपनिंग नंतर जर nifty ने बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीचा जर हाय मारायचा प्रयत्न केला आणि तिथून जर रिजेक्ट होत असेल आणि इथे आपल्याला पुन्हा एकदा जर सपोर्ट घेण्याचा nifty प्रयत्न करत असेल बावीस हजार पाचशे अठराच्या आसपास, तर आपण इथून एक लॉंगची एंट्री बनवू शकतो अपर डिरेक्शन साठी. बट कंडिशन एकच आहे, बावीस हजार पाचशे ला आपल्याला हेवीली put साइडला ओपन इंटरेस्ट बघायला मिळाला पाहिजे. तो तुम्हाला कुठे बघायला मिळेल? सेन्सिबुलच्या ऑप्शन चेन मध्ये किंवा सेन्सिबुलच्या ओआय डेटामध्ये. सेन्सिबुलच्या ओआय डेटामध्ये तुम्ही बावीस हजार पाचशे ला, हा बघा, हा call हा call चा बार आहे आणि हा put चा बार आहे. जर put चा बार ऑब्विसली put चा बार जर call च्या बार पेक्षा जर मोठा असेल किंवा जर मोठा होत असेल नऊ पंधरा, नऊ तीस, नऊ पंचेचाळीस किंवा दहाच्या आसपास जर आपल्याला असं बघायला मिळत असेल, असा जर चेंज बघायला मिळत असेल तर ऑब्विसली आपण बावीस हजार पाचशे ची जी लेवल आहे, जी लाईन आहे, तिथून आपण एक लॉंगची पोझिशन बनवू शकतो. तर हा आहे आपला सिनारिओ नंबर वन. ठीक आहे. सिनारिओ नंबर टू, समजा जर गॅप अप ओपन झाला तर काय करावं लागेल? बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ची एक लेवल तर आपल्याला आपल्याकडे आहेच, कालच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेलंच आहे. जर बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ला जर breakout मिळत असेल आणि बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ला जर सपोर्ट घेण्याचा nifty ने जर प्रयत्न केला तर आपल्याला वरती दोनशे पॉईंटची मुवमेंट कॅप्चर करण्या इतपत जागा अवेलेबल आहे. आपण तेवढी मोठी मुवमेंट कॅप्चर करू शकतो. वळूया आपण आता सेकंड सिनारिओ कडे. जर nifty ने जर गॅप डाऊन ओपनिंग केली तर काय होईल? ऑलरेडी हा एरिया जो आहे कन्सल्टेशन एरिया, त्याच्यामध्ये ऑलरेडी तो थांबलाय. जर पुन्हा तो गॅप डाऊन ओपन होत असेल तर अगेन त्या कन्सल्टेशन एरियामध्ये होऊन तो एक अप मुवमेंट किंवा डाऊनचे मुवमेंट देऊ शकतो. Depend on open interest. जर ओपन इंटरेस्ट असं वाटत असेल की बाबा बावीस हजार पाचशे ला put साईडला हेवीली put रायटिंग होत असेल तर ऑब्विस गोष्ट आहे की तो फर्स्ट कॅन्डल मध्येच एक अशी breakout देईल, breakout देऊन तो इथे सस्टेन करेल अँड then again पुन्हा आपल्याला एक अप ट्रेंड बघायला मिळेल. सेम ऍज it is जशी त्याने आजच्या दिवसात मुवमेंट दिली, सेम ऍज it is तो करू शकतो. ठीक आहे. तर अशा प्रकारचा सेकंड सिनारिओ आहे. जर फ्लॅट ओपन झाला तर डाऊन साईडला आपल्याला कसा प्रेडिक्ट करता येईल? डाऊन साईडला आपल्याला समजा बावीस हजार पाचशे दोन आणि बावीस हजार चारशे बत्तीसच्या आसपास ओपन झाला तर ऑब्विस गोष्ट आहे, जर call साईडला बावीस हजार पाचशे ला call साईडला जर हेवीली रायटिंग जर होताना दिसत असेल तर आपण एक डाऊनचा ट्रेड इथे प्रेडिक्ट करू शकतो. ठीक आहे, तर हा होता सेकंड सिनारिओ. तर आता आपण स्टार्ट करूया थर्ड सिनारिओ. थर्ड सिनारिओ मध्ये साधारण आपण असं प्रेडिक्ट करू शकतो की जर nifty ने बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती जर ओपनिंग केली तर काय होईल. कालच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी एक टॉपिक डिसाईड केला होता, एक टॉपिकचा analysis केला होता, तो म्हणजे तो म्हणजे जर बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती जर ओपनिंग होत असेल आणि बावीस हजार सहाशे, लक्षात घ्या बावीस हजार सहाशेच्या आसपास जर हेवीली put रायटिंग व्हायला जर स्टार्ट झाली, बावीस हजार सहाशेच्या आसपास हेवीली put रायटिंग स्टार्ट झाली तर आपण ह्या सपोर्ट नंतर क्विक आपण लॉंगची पोझिशन घेऊन बावीस हजार सातशे चौऱ्याण्णवच्या आसपास आपण लॉंग करू शकतो. सो ही आपली एंट्री बनू शकते. याच्यामध्ये सेकंड पार्ट असा, जर बावीस हजार पाचशे ला जर हेवीली ओपन इंटरेस्ट put साईडला जमा असेल, जो की आपण बघितलाय option chain मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल की ऑलरेडी बावीस हजार पाचशे ला त्यांनी हेवीली ओपन इंटरेस्ट जमा करायचा प्रयत्न केलाय, put साईडला हेवीली ओपन इंटरेस्ट जमा करण्याचा प्रयत्न झालेला आहे. जर तो असा करत असेल तर आपल्याला चार्टमध्ये एक गोष्ट बघायला मिळेल की बावीस हजार पाचशेच्या खाली, म्हणजे बावीस हजार पाचशे हा तर पूर्ण सपोर्ट एरिया आहे, बावीस हजार पाचशेच्या खाली बावीस हजार पाचशे पन्नास पर्यंतचा एरिया हा पूर्ण सपोर्टचा एरिया म्हणून काम करू शकतो. सो जर इथे ओपनिंग झाल्यानंतर जर एक डाऊन ट्रेंड मिळत असेल आपल्याला तर आपण डाऊनचा विचार न करता इथून एक लॉंगच्या मूव्हसाठी आपण ट्राय करू शकतो. तर हा होता आपला थर्ड सिनारिओ. फोर्थ सिनारिओ आपण अशा प्रकारे प्रेडिक्ट करू शकतो की जर हेवीली गॅप डाऊन किंवा गॅप अप ओपन झाला तर, कालच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक गोष्ट डिसाईड केली होती, एक analysis केलं होतं की बावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पासून ते बावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंत हा एक मोठा कन्सोलिडेशन झोन आहे. याच्यामध्ये कुठेही ओपन होत असेल तर आपल्याला option chain कडे खास करून लक्ष द्यायचं आहे. पण जर याच्यापेक्षा हेवीली ओपन झाला वरती तर सातशे चौऱ्याण्णव पर्यंत आपल्याला वरती आहे. सिनारिओ नंबर चार मध्ये आपण हे डिस्कस करतोय, जर हेवीली गॅप डाऊन ओपन होत असेल तर बावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस बावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस ला किंवा बावीस हजार तीनशे पन्नास ला call साईडला जर हेवीली ओपन इंटरेस्ट जमा होत असेल तर इथून आपण एक सेलिंगची अपॉर्च्युनिटी बघू शकतो. कुठपर्यंत? साधारण एकवीस हजार नऊशे बत्तीस पर्यंत. वाटत तर नाहीये ती गोष्ट होऊ शकते, बट मार्केट आहे, nifty आहे, सांगता येत नाही, काही काहीही होऊ शकतं.
त्यात आपल्याकडे खूप मोठा इव्हेंट चालू आहे, त्यामुळे ह्या गोष्टी होणं काही अवघड नाही. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा चारीच्या चारी सिनारिओज वर डिस्कशन केलेले आहेत. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त काही जाणून घ्यायचं असेल किंवा जर तुम्हाला ऑप्शन चेनच्या बाबतीत जर समजून घ्यायचं असेल की ऑप्शन चेनला कसं रीड केलं जातं किंवा कशा प्रकारे आपण लाईव्ह मार्केटमध्ये त्याच्यावर डिसिजन घेतला जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त आणि फक्त तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगायचं की तुम्हाला काय शिकायचं आणि कोणत्या बाबतीत शिकायचं. सो खूप खूप thank you. तर अशा प्रकारे आपले चारीच्या चारी analysis कंप्लीट झालेले आहेत. चार प्रकारचे सिनारिओज आपण बघितले. हे सिनारिओज बघितल्यानंतर आपल्याला डिसिजन मेकिंग मध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही, उलट तुम्हाला मदतच होणार आहे nifty मध्ये trading करताना डिसिजन घेण्यासाठी. सो डिसिजन मेकिंग हा एक खूप पॉवरफुल टॉपिक आहे. जर याच्या संदर्भात जर तुम्हाला आणखी काही शिकायचं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओज मध्ये. तोपर्यंत ट्रेड करत राहा, स्टडी करत राहा, analysis करत राहा. Thank you.